शिरोळ येथे श्रीराम नवमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहात पार पडले. यावेळी मंदिरात गेल्या अनेक दिवसांपासून धार्मिक कार्यक्रमाबरोबरच भजन, कीर्तन, नामजप असे विविध कार्यक्रम सुरू होते. आज मंदिरात पहाटे रामभक्तांच्या उपस्थितीत श्रीराम, सीता आणि लक्ष्मणाच्या मूर्तीचे महाभिषेक आणि पूजा करण्यात आली. यानंतर हरिभजन पंडित महेश कळेकर यांचं कीर्तन झाल्यानंतर श्रीराम जन्मोत्सव काळ पार पडला. यावेळी श्रीराम भक्तांनी पुष्पवृष्टी करत मंदिरात दर्शन घेतले. तसेच मंदिरात असणाऱ्या भाविकांना सुंठवड्याचे वाटप करण्यात आले. तर शहरातील प्रमुख मार्गावरून श्रीरामाची पालखी प्रदक्षिणा टाळ मृदुंगाच्या गजरात काढण्यात आली. श्रीराम मंदिरातील वारकरी संप्रदाय आणि राजा शिवछत्रपती तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी महाप्रसादाचे आयोजन केले होते. यावेळी महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. Live Marathi साठी शिरोळहून सुभाष गुरव.